आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खंडाळा तालुक्यातील सुखेड गावच्या हद्दीत अनोळखी इसमाचा गळा आवळून खून. स्थानिक गुन्हे शाखेच्या कौशल्यपूर्ण तपासाअंती अटक. खंडाळा तालुक्यातील सुखेड गावच्या हद्दीत चोपडे वस्तीजवळील मयत आबा जयवंत चोपडे यांच्या विहिरीमध्ये एक अनोळखी पुरुष वयवर्ष अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष जातीचे प्रेत त्यास अर्धवट जाळून त्याचे हातपाय बांधलेल्या अवस्थेत मिळून आल्याने लोणंद पोलीस ठाणे अकस्मात मयत अन्वये दाखल करण्यात आले होते. या घटनेची माहिती प्राप्त होताच श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, श्री विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण उपविभाग, श्री अरुण देवकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा, श्री शिवाजी जायपत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक लोणंद पोलीस ठाणे यांनी घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळाची आणि अज्ञात मयत इसमाच्या मृतदेहाची पाहणी केली असता मृतदेहाचे पाय बांधलेल्या स्थितीत दिसून आल्याने नमूद व्यक्तीचा घातपात झाला असल्याबाबत प्रथमदर्शनी दिसून आल्याने श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी पोलीस निरीक्षक अरुण देवकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपत्रे यांना सदरचा गुन्हा उघड करून गुन्ह्यातील अज्ञात इसम, मयत इसमाचा आणि आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सलग तीन दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन अधिक तपास केला असता सदर अनोळखी इसमाचा खून कळंबोली येथील मुख्य संशयिताने त्याचे साखरवाडी, तालुका फलटण आणि पुणे येथील साथीदारांसह आरोपी बंडू बापू भिसे वयवर्ष एकोणपन्नास, विजय पोपटराव पवार वयवर्ष छत्तीस, किरण विकास गायकवाड वयवर्ष सत्तावीस, श्रीनिवास ज्ञानेश्वर लोणे वयवर्ष पंचवीस यांना अटक केली. घटना ठिकाणी आरोपींनी कोणतेही पुरावे ठेवलेले नसताना मयताची ओळख मिटवण्याचा आणि गुन्ह्याचा पुरावा नाहीसा करण्याचा प्रयत्न केला असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदरचा संवेदनशील गुन्हा आपल्याकडील तपास कौशल्यांचा वापर करून केवळ बहात्तर तासामध्ये उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केल्याबाबत पोलीस अधीक्षक सातारा तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.